नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या तब्बल 40 लाखांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक 8 मधील सातपूर आनंदवल्ली परिसरातील भावांजली नगर येथे साकारलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्राचे लोकार्पण सोहळा काल सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात व भाविकांच्या पुष्पवृष्टीत परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांचे भव्य स्वागत करण्यात आले. प्रथमच सेवेकरी महिला भगिनींच्या हस्ते गुरुमाऊलींचे पाद्यपूजन झाले. यानंतर गुरुमाऊली व आमदार सीमाताई हिरे तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत केंद्राच्या नामफलकाचे अनावरण करून लोकार्पण सोहळा अत्यंत धार्मिक वातावरणात पार पडला.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मध्ये गर्दी करू नका, मध्ये जाऊ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मध्ये गर्दी करू नका, मध्ये जाऊ.
यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. श्री स्वामी समर्थ प्रतिमेचे पूजन गुरुमाऊलींच्या हस्ते संपन्न झाले. आमदार सीमाताई हिरे आणि भाजप नेते महेश हिरे यांनी परमपूज्य गुरुमाऊलींचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे गुरुमाऊलींच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे यांचाही यथोचित सत्कार संपन्न झाला. भाविकांनी गुरुमाऊलींना शॉल, पुष्पगुच्छ अर्पण करून त्यांचा गौरव केला.
जय देव दत्त
परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय, की जय. भारत माता.
सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे की आपल्या गुरुमाऊलींच्या हस्ते आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. आपण यानंतर या भागातील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी पुष्प, सातपूर मंडळातील पदाधिकाऱ्यांना विनंती करतो आपणही गुरुमाऊलींचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. सातपूर मंडळातील पदाधिकाऱ्यांना
सेवेकरी सुद्धा गुरु माऊलींचं पुष्प देऊन स्वागत करणार आहे. सेवेकरांना विनंती.
श्री स्वामी समर्थ केंद्रात उपलब्ध होणाऱ्या विविध सुविधांची माहिती देत गुरुमाऊलींच्या शुभहस्ते लोकार्पण होत असल्याचा अभिमान आमदार सीमाताई हिरे यांनी व्यक्त करत सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले.
श्री स्वामी समर्थ केंद्राच्या सभा मंडपाचं उद्घाटन इथे होत आहे. त्याकरता आज इथे ज्यांच्या शुभ हस्ते या स्वामी समर्थ केंद्राचं उद्घाटन झालं ते आपल्या सगळ्यांचे आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे अली चौकामध्ये जायचं असल्यामुळे प्रत्येकाचा नामोल्लेख मी टाळते. सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, काही दिवसांपूर्वी आपण या परिसरात या भावांजली येथील स्वामी समर्थ केंद्राचं भूमिपूजन केलेलं होतं. आपण बघतो की या परिसरात मोठ्या महिला भाविक त्याचबरोबर सर्व या परिसरातील नागरिक इथे श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सेवा करण्याकरता येत असतात आणि इथे पत्र्याचा डोम असल्यामुळे सर्व भाविकांची गैरसोय होत होती. त्यांना ज्या आध्यात्मिक सेवा असतात आपल्या केंद्राच्या माध्यमातून दिलेल्या त्या करताही येत नव्हत्या. परंतु आता जवळपास 40 लाख निधी देऊन हे सभामंडप आज इथे उभं राहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं काम या बिल्डिंगचे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर जयेशजी वाघ यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर बाजूला एक स्टोर रूम आणि पूर्ण या परिसराचं स्वरूप बदललेलं आहे. मग लेवलिंग असेल, इथे जे काय छोटी मोठी कामं होती ती सर्व अतिशय सुंदर इथे पार पडलेली आहे आणि त्यामुळे आज या केंद्राला वेगळं स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे. आपण बघतो की आपल्या राज्यात, देशात आणि विदेशात श्री स्वामी समर्थ सेवा ही मोठ्या प्रमाणात केली जाते. प्रत्येक मनुष्य जन्म जो आहे त्या प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात, अडचणी असतात आणि त्या सोडवण्याचा मार्ग फक्त केवळ आणि केवळ श्री स्वामी समर्थ केंद्रातनं मिळत असतो. आज आतापर्यंत हजारो नव्हे करोडो असे सेवेकरी आहेत की ज्यांना या स्वामी सेवेचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे आणि या समस्यांमधून ते मुक्त झालेले आहे. आणि त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे जे आपल्याला मार्गदर्शन करतात ते प्रत्येकाच्या आयुष्यात हे बदल घडवणारं असतं आणि त्यामुळे खरं तर आपण बघतो की श्री स्वामी समर्थ मार्गाचा प्रचार आणि प्रसार हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यांचं एक मोठं स्वप्न आहे जो मी प्रत्येक वेळेस उल्लेख करते की रुग्णांची सेवा करणं आणि त्याकरता त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या हॉस्पिटलचं काम हे सुरू आहे. आपण प्रत्येकजण योगदान त्याकरता देत आहोत, परंतु पुढील काळात हे त्यांचं स्वप्न साकारण्यासाठी आपल्यालाही प्रत्येकाला मेहनत घेऊन हे हॉस्पिटल लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. आज खरं तर जास्त वेळ नाहीये, मी पण त्यांचा वेळ घेणार नाही. अतिशय सुंदर असा विवाह सोहळा, तुळशी विवाह सोहळा हा पार पडणार आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता एवढ्या धावपळीत, एवढ्या घाई गडबडीत आदरणीय परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे हे इथे येऊन त्यांनी आपल्या या केंद्राचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते.
असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे असू द्या एवढीच विनंती करते आणि दिवाळीच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आत्ताच औक्षण करताना त्यांनी उल्लेख केला की आज भाऊबीज झालेली, त्यामुळे तुमचे प्रतिनिधी म्हणून मी औक्षण केले, तुम्ही सगळ्याजणी त्यामध्ये आहात, तुम्ही पण देखील या औक्षणाच्या सहभागी आहात, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा आभार मानते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
या प्रसंगी भाजप नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, पाटील काका, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, डॉक्टर वर्षाताई भालेराव, नयना गंगुर्डे, राधाताई बेंडकुडे, सविता गायकर, नायडूताई, रश्मिताई हिरे, मंगला खोटरे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, अशोक जाधव, दिनकर कांडेकर, रवींद्र जोशी, सांगडे अप्पा, गौरव बोडके, निलेश जोशी, माणिक गायकर, प्रेम पाटील, भगवान काकड, भारत गांगुर्डे, सागर वैष्णव, सागर बाळा जारे, शरद काळे, बजरंग शिंदे, दशरथ लोखंडे आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते. भावांजली नगर आनंदवल्ली परिसरातील सेवेकरी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.